I News.
Satana नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक सात मधून प्रतिभा संदीप खैरनार या उमेदवारी अर्ज दाखल करण्यास ठाम असून त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ शहराचे ग्रामदैवत devmamledar श्री यशवंतराव महाराज यांच्या मंदिरात मोठ्या उत्साहात करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक सात मधील उपनगरांमध्ये सामाजिक कार्याच्या माध्यमातून कार्यरत असलेल्या प्रतिभा खैरनार यांनी नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यावर भर देत नागरिकांशी घट्ट मैत्रीपूर्ण नाते निर्माण केले आहे. होऊ घातलेल्या निवडणुकीत नागरिकांच्या आग्रहास्तव प्रतिभा खैरनार या आपली उमेदवारी निश्चित करणार आहेत. प्रभागातील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिकांनी घरचा हक्काचा उमेदवार म्हणून त्यांना मोठा पाठिंबा जाहीर केला आहे. यशवंतराव महाराजांच्या मंदिरात झालेल्या प्रचार शुभारंभाप्रसंगी माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, सागर अहिरे, गिरीश भदाने, प्रकाश अहिरे, बाबूलाल मोरे आदींची भाषणे झाली. प्रसंगी बोलताना प्रतिभा संदीप खैरनार म्हणाल्या, प्रभागातील नागरिकांशी माझे घट्ट नाते असून प्रभागातील मूलभूत सुविधा उपलब्ध करणे हे माझे पहिले कर्तव्य असेल. स्वच्छता, सुशोभीकरण आणि शुद्ध पिण्याचे पाणी यांसारख्या मूलभूत कामांना सुरुवातीच्या टप्प्यात प्राधान्य दिले जाईल, असे त्यांनी सांगितले. यानंतर प्रतिभा खैरनार यांनी प्रभागातील नागरिकांशी भेटीगाठी घेऊन अभिवादन केले व आगामी निवडणुकीत विकासाचा संकल्प व्यक्त केला.
बोला यशवंतराव महाराज की जय.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.